छत्रपती संभाजीनगर सामाजिक समता संघाच्या वतीने राजर्षी शाहू महाराज यांना अभिवादन. राजर्षी शाहू महाराज यांच्या 150व्या जयंतीनिमित्त मिल्क कॉर्नर, छत्रपती संभाजीनगर येथील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. संस्थापक अध्यक्ष श्रीरंग ससाणे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी मराठवाडा अध्यक्ष भाई निवृत्ती गायकवाड, रेखाताई उजगरे, कैलास काळे, प्रदीप मिसाळ, प्रमोद कांबळे, राजेश कांबळे, अनिल साळवे, संदीप दांडगे आदी उपस्थित होते.
आज आम्ही सामाजिक समता संघाच्या वतीने राजर्षी शाहू महाराजाला त्यांच्या 150व्या जयंतीनिमित्त मिल कॉर्नर या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. राजर्षी शाहू महाराजाचं या देशामध्ये फार मोठं योगदान आहे की ज्यांनी 1902ला या देशामध्ये आरक्षण लागू केलं आणि तेच आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानात आणलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले होते की राजर्षी शाहू महाराजांची जयंती सणासारखी साजरी करा. म्हणून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेला मानून आज राजर्षी शाहू महाराज यांना अभिवादन केलं. सामाजिक समता संघाचे सर्व पदाधिकारी या अभिवादन कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आता शहरामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची उंची वाढत आहे. त्या अनुषंगाने राजर्षी शाहू महाराज यांच्याही पुतळ्याची उंची वाढली पाहिजे. तसंच औरंगपुरा इथं माता सावित्रीबाई फुले आणि राष्ट्रपती ज्योतिबा फुले यांच्याही पुतळ्याची उंची वाढली पाहिजे आणि पुतळे हे मजबूत पंचधातूचे असले पाहिजेत. त्यांचे पुतळ्याची उंची वाढली पाहिजे आणि तिथंही सुभूषित केलं पाहिजे. तसंच शहागंज इथं जे महात्मा गांधीचा पुतळा आहे, त्या महात्मा गांधीचे पुतळ्याची सुद्धा उंची वाढली पाहिजे आणि तिथंही बी चांगलं सुशोभन झालं पाहिजे. ही सामाजिक समता संघाची मागणी.